मेंढपाळ, परमेश्वर माझा मेंढपाळ, मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. मला हिरव्या कुरणी बसवितो, मला हिरव्या कुरणी बसवितो, शांत पाण्याजवळ मज नेतो, शांत पाण्याजवळ मज नेतो, शांत पाण्याजवळ मज नेतो, शांत पाण्याजवळ मज नेतो, जीव ताजा तवाना करीतो, जीव ताजा तवाना करीतो, नीती मार्गाने मला नेणार, नीती मार्गाने मला नेणार, मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. मृत्यू छायेच्या दरीतून जाता, मृत्यू छायेच्या दरीतून जाता, जरी आले किती अरिष्ट, जरी आले किती अरिष्ट, जरी आले किती अरिष्ट, प्रभू माझ्या संगी होणार, प्रभू माझ्या संगीला होणार. आकडी काठी ही धीर देणार, आकडी काठी ही धीर देणार, मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. शत्रू देखत ताट वाढितोस, शत्रू देखत ताट वाढितोस, डोक्या तेला व्यंग करीतोस, डोक्या तेला व्यंग करीतोस, डोक्या तेला व्यंग करीतोस, डोक्या तेला अभ्यंग करीतोस, माझे पात्र ही काठोकाठ, माझे पात्र ही काठोकाठ भरुनी सतत वाहणार, भरुनी सतत वाहणार. मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. माझ्या आयुष्याचे दिवस, माझ्या आयुष्याचे दिवस मला कल्याणकारी लाभोत, मला कल्याणकारी लाभोत, मला कल्याणकारी लाभोत, मला कल्याणकारी लाभोत. पित्याच्या संगे चिरकाल, पित्याच्या संगे चिरकाल. मी त्याच्या घरात राहणार, मी त्याच्या घरात राहणार. मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. परमेश्वर माझा मेंढपाळ, परमेश्वर माझा मेंढपाळ. मला काही उणे न पडणार, मला काही उणे न पडणार. आमेन. कुणाच्या प्रार्थना विनंती असतील तर सांगा.
प्रियानो, प्रार्थना विनंती असतील तर सीमा.